पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि समस्त ओबीसी समाजाबद्दल अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपा युवा मोर्चा व विद्यार्थी आघाडीच्या वतीने तीव्र निदर्शने करून प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. नुकतेच काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी एका प्रचार सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ओबीसी समाजात जन्माला आलेच नाहीत असे बेताल वक्तव्य केले. यामुळे केवळ देशाचे पंतप्रधान नाहीत तर संपूर्ण ओबीसी समाजाचा अपमान झाला. याचा निषेध म्हणून भाजपा युवा मोर्चा व विद्यार्थी आघाडीच्या वतीने भाजप कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. राहुल गांधींच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. तसेच पुतळ्याचे दहन करण्यात आले. भाजपा युवा मोर्चाचे Maharashtra प्रदेश सचिव राम मिश्रा, खामगाव मतदारसंघ विद्यार्थी आघाडी संयोजक पवन गरड, विद्यार्थी आघाडी शहराध्यक्ष शुभम देशमुख, संतोष येवले व गोलू आळशी यांनी राहुल गांधींचा पुतळा जाळून काँग्रेस पक्षाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.